नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या बटाट्यापासून उपवासासाठी मस्त टेस्टी असं चविष्ट कटलेट बनवणार आहोत आणि ते बनवायला थोडं मेहनत आहे पण खायला तसंच चवदार आहे. तर त्यासाठी इथे मी पहिला दोन तीन टेबलस्पून साबुदाणे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही किती बनवणार कटलेट त्याच्यावर अवलंबून या साबुदाणे. तर हे चांगले भाजून घेतले का थंड झाल्यावर मिक्सरमधून आपण ह्याची बारीक पावडर करून घ्यायची, पीठ करून घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणेही आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे आणि हे थंड झाल्यावर आपल्याला चांगलं ह्याला क्रश करून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये मी तीन टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि ह्याच्यात मी काजू व मनुके घालत आहे. तुम्हाला दुसरं काही ड्रायफ्रूट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आणि शेंगदाणे जे आपण भाजून कुटून घेतलेले ते घालत आहे. आणि ह्याच्यात आपल्याला घालायची आहे साखर आणि साखर घातल्यानंतर घालूया एक हिरवी मिरची आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि एका साईडला ठेवूया व आपण बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे चांगलं खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. आपल्याला अख्खे रेषे हवेत, मध्ये तुटायला नाही द्यायचे. तुम्हाला दाखवतो मी आपल्याला कसे पाहिजेत ते. हे बघा, असे पूर्ण अख्खे रेषे हवेत. असंच मी सर्व बटाटे चांगले खिसून घेतलेले आहे व दोन ते तीन पाण्यात चांगलं आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. बटाट्यात जो स्टार्च असतो तो आपल्याला सर्व काढून टाकायचा आहे. चांगलं पिळून आपण दुसऱ्या पाण्यात धुवून घेऊया. खरं सांगते मी तुम्हाला, हे क्रिस्पी कटलेट आपल्याला फार छान लागतात चवीला आणि उपवासासाठी तर तुम्ही जरूर बनवा हे. हे बघा, असं सर्व मी चांगलं धुवून घेतलेले आहे. सगळं स्टार्च काढून टाकायचं आहे. तीन वेळा मी पाण्यात चांगलं धुवून घेतलेलं आहे. व इथे आता मी एक दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम करायला व त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि आपण जो आता बटाटा खिसलेला आहे तो ह्याच्यात घालायचा आहे. एक दोन तीन मिनटंच आपल्याला ह्याच्यात हे पाण्यात गरम करून घ्यायचं आहे. उकळी वगैरे काही नाही आणायची आहे. आता आपण हे बर बटाटे सर्व काढून घेऊया एका कपड्यामध्ये आणि ह्याचं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. बटाटा चांगला सुक्का असा कोरडा करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही सांभाळून करा, खूप गरम आहे, हाताला चटके लागतात. बघा, सर्व पाणी आता आपण असं काढून घ्यायचं आहे. सगळं पाणी निथळून झालं का आपण हे सर्व बटाटे एका बाउलमध्ये काढून घेऊया. गरम आहे, हळूहळू करा तुम्ही. आणि हे थोडेसे थंड झाले का आपण साबुदाण्याची जे पीठ करून घेतलेले आहे ते ह्याच्यात आपण दोन टेबलस्पून घालूया.
थोडंसं मीठ घालायचं आहे ह्याच्यात, जास्त मीठ नका घालू कारण अगोदरच आपण ते मिठाच्या पाण्यातच चांगलं उकळून घेतलेले आहेत बटाटे. आता साबुदाणा पीठ, मीठ आणि बटाटे चांगले मिक्स करूया. आणि बघा इतकं सोपं आहे हे बनवायला. बटाटे असे आपण पहिला असे पसरवून घेऊया व आपण जे गोड मिश्रण बनवलेलं आहे ते ह्याच्यात ठेवायचं आहे. मी गोड असं बनवलेलं आहे, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही साखर न घालता मिरची जास्त घालू शकता. दाब देऊन आपण बघा असं गोल आकार करून घ्यायचा आहे. बाकीचे आपण असेच बनवून घेऊया. फार चवीला छान लागतात. तुम्ही क्रिस्पी पोटॅटो कटलेट किंवा पॅटीस काही बोलू शकता, तसं अवश्य बनवा उपवासाला. आता नवरात्रीचे उपवास पण येत आहेत. वय सर्व असे बनवून झाले का आपण ह्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, स्लो ठेवलेला आहे गॅस. आणि हे चांगलं दोन्ही बाजूने एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला चांगले शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही हे उपवासाच्या चटणीसोबत आरामात खाऊ शकता. चटणी नसेल तरी असंही खाऊ शकता, इतके छान लागतात हे कटलेट. छान बघा असं गोल्डन क्रिस्पी झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी किती छान लागतात आतून. व सर्व मी बनवून घेतलेले आहेत, आतपर्यंत चांगले शिजलेले आहेत.